हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. सकाळी माझी दिवसाची सुरुवात होते सकाळी 6:15 ते 6:30, फार फार तर 6:45 या दरम्यान मी दररोज सकाळी उठते. उठल्यानंतरनं सगळ्यात पहिलं काम मी करते की बाहेरचा पोर्च जो आहे तिथे झाडू मारते. त्यानंतरनं गेटच्या बाहेर झाडू मारते, पाणी वगैरे मारते आणि मग नंतरनं तुळशीसमोर आणि गेटसमोर रांगोळी काढते. तर आता बाहेर झाडू वगैरे मारून झालं आहे, पाणी पण मारून झालं आहे. आता इथं तुळशीसमोर मी रांगोळी काढते. दररोज हे माझं दररोजचं रुटीन असतं. आणि एवढ्या 3-3.5 तासाच्या टायमिंगमध्ये मी माझं सगळं घरातलं आवरून, राजचं आवरून कॉलेजला कसं जाते, तर त्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत त्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथं तुळशीसमोर रांगोळी काढून झालेली आहे आणि मी आता त्याचे आठवड्याचे जे रांगोळीचे छाप असतात सोमवार ते रविवारपर्यंतचे, तर ते पण आणलेले आहेत. तर ते पण इथं एक छोटीशी त्या छापची पण रांगोळी काढते तुळशीसमोर. त्यानंतरनं मग तुळशीसमोरची रांगोळी जाऊन त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून नंतरनं गेटच्या समोर दोन बाजूला तिथं पण रांगोळी काढते. राज कधी कधी माझ्यासोबत उठतो, कधी कधी माझ्यानंतरनं उठतो. तर आज तो माझ्यासोबत उठला होता आणि मग उठल्यानंतरनं त्याला पण माझ्यासोबत रांगोळी काढायची असती. तर मी रांगोळी काढताना अशी छापणी काढते, कारण पटकन पण होती आणि दररोज काय रांगोळी काढावं मला तर सुचत पण नाही आणि मला एवढ्या डिझाईन पण नाही जमत रांगोळीच्या. त्यामुळं मी हा एक छाप आणलेला आहे आणि अजून 4-5 असे छोटे छाप येतं रांगोळीचे, तर मग त्याने बदलून बदलून जे आहे तर ते मी काढत असते. कधी खाली कलर टाकत असते, त्याच्यावर पांढरी रांगोळी टाकून तो छाप टाकत असते. कधी कधी खाली कलरची रांगोळी टाकून त्यावरती पांढऱ्या रांगोळीने तो छाप करत असते. असं वेगवेगळं करत असते. तर आज खाली कलर टाकला होता आणि वरतून पांढरी रांगोळी जी आहे तर ती टाकली होती. आणि मग ती टाकल्यानंतर ना राज मला असं करू लागतो, मग त्याला पण असं वाटतं की मला पण रांगोळी काढता येते, मी पण रांगोळी काढली. तर मग असं हे माझं सगळ्यात आधी बाहेरचं काम असतं. बाहेरची पण रांगोळी काढून झाल्यानंतरनं त्यावरती पण हळदी कुंकू टाकते. सकाळी सकाळी कसं बाहेरचं दारासमोरचं वातावरण फ्रेश राहतं, स्वतःला मनाला पण छान वाटतं. त्यानंतरनं मग येते किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतरनं पहिलं काम मी हे करते की मी अद्रकचं पाणी उकळायला ठेवते. जे ब्रश केल्यानंतरनं मी मॉर्निंग ड्रिंक घेते तर ते हे अद्रकचं पाणी घेते मी. साधारण दोघं पण घेतो आम्ही, तर अर्ध बाऊल जे आहे तर ते पाणी टाकले, त्यामध्ये थोडासा अद्रकचा तुकडा असा बारीक करून टाकला आहे चिमट्याने आणि ते पाणी आता चांगलं उकळून द्यायचं मीडियम फ्लेमवरती. त्यानंतरनं दुसऱ्या बाजूच्या गॅसवरती ठेवते आहे अंडे उकडवायला. तर हे पण ग्राउंडवरती जातात दररोज, ते पण खातात. कधी कधी मी खाते, कधी नाही खात, असं मूडवरती. तर राज एक खातो आणि ते तीन खाते, तर ते दोघांसाठी अंडे ठेवलेत. गरम पाणी टाकले त्यामध्ये, म्हणजे लवकर पण बॉईल होतात आणि मीडियम फ्लेमवरती एक 15 ते 20 मिनटं ठेवते. म्हणजे जास्त हाय फ्लेमवर ठेवले तर ते फुटत नाहीत, त्यामुळे गरम पाण्यामध्ये टाकून एक 15-20 मिनटं ठेवते तर छान उकडतात. त्यानंतर मग आज कुठल्या भाज्या करायच्या आहेत तर त्या भाज्या फ्रीजमधून काढून ठेवते, म्हणजे बाकीचं सगळं आवरूपर्यंत त्या नॉर्मल होतात. फ्रीजमध्ये थंड असल्यामुळे त्या करूपर्यंत थोड्या नॉर्मल होतात. तर डब्यासाठी लागणारं काकडी, गाजर, बीट सलाड जे नेते त्यासाठी ते काढलं आणि कोबीची भाजी करायची होती आज, तर कोबी जो आहे तर तो फ्रीजमधून काढला. त्यानंतरनं मग किचनला झाडू मारून घेते. किचन तसं रात्रीच आवरून झोपते. किचनचा ओटा पण रात्री सगळा क्लीन करून झोपते. खालचं फरशी पण रात्रीच झाडून वगैरे घेतलेली असते, पण सकाळी उठल्यानंतरनं परत एकदा झाडू मारते. की असं म्हणतात की सकाळच्या दिवसाची सुरुवात करताना किचनची पारोशा ह्याच्यावरती करू नये, त्यामुळं मग परत एकदा त्याच्यावरती झाडू मारते आणि मग नंतरनं ब्रश वगैरे करते. मग माझं किचनला झाडू मारूस तर ब्रश करूपर्यंत अद्रकचं पाणी छान उकळतं आणि अंडी पण छान बॉईल होतात. तर आता झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि इथं अद्रकचं पाणी पण व्यवस्थित उकळलेलं आहे. तर आता ते मी पाणी पिते. तर इथं ते कपामध्ये गाळून घेते आणि जवळपास दिवाळीपासून मी हे अद्रकचं पाणी घेते आणि खूप चांगला रिझल्ट मला याचा मिळाला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं एक चिमूट हळद टाकते, त्यानंतरनं थोडंसं लिंबू पिळून टाकते आणि 2 चमचे मध घालते त्याच्यामध्ये आणि कोमट पाणी जे आहे ते असं सिप सिप करून मी घेते. दररोज सकाळी मी हे घेते, म्हणजे मध पण जातो पोटामध्ये, लिंबू पण जातं. असं बरेचसे जण असं सेपरेट लिंबू पाणी पितात, पण मी तसं पित नाही, कारण मला टॉन्सिलचा त्रास असल्यामुळे एकदा दोनदा त्यांनी प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळं मग मी असं थोडंसं त्याच्यामध्ये 2-3 ड्रॉप लिंबाचे टाकून ते तेवढं पिते फक्त.
आणि आता फक्त मी माझ्यासाठीच घेतलं, हे ग्राउंडवर गेलेले तर ते आल्यानंतर मग त्यांना पण परत देते. आणि मग नंतरनं हे आवरूपर्यंत साधारण 7, 7:15चा टायमिंग झालेला असतो. आणि मग तोपर्यंत किचनच्या खिडकीमधून असं छान ऊन येतं. मग तिथं बसून मी निवांत पाणी पिते आणि हे अद्रकचं पाणी पण पिते. ब्रश केल्यानंतरनं साधं आपलं नॉर्मल एक ग्लास पाणी पिते. आणि हे जे पाणी आपण ब्रश केल्यानंतरनं पितो तर त्याची एक गोष्ट अशी मला सांगायची की ते पाणी पिताना कधीच असं फास्ट पाणी प्यायचं नाही रिकाम्या पोटी ब्रश केल्यानंतरनं, कारण रात्रभर आपल्या पोटामध्ये अन्नाचा कण पण नसतो गेलेला, आपली रात्रभर डायजेस्टिव्ह सिस्टीम एकदम सायलेंट झालेली असती आणि त्यामध्ये आपण सकाळी जर असं एकदम फास्ट पाणी पिलो तर त्याच्यामधलं जे ॲसिड आहे तर त्याची लेवल वाढते आणि त्यामुळे दिवसभर ॲसिडिटी, मळमळीचा त्रास होतो. त्यामुळे कधी पण सकाळी रिकाम्या पोटी, ज्याला आपण अमावस्यापोटी म्हणतो, पाणी पिताना गोट गोट करून पाणी प्यायचं, म्हणजे जो काही दिवसभर मळमळ असेल किंवा पित्त जे आहे तर ते होत नाही. आणि मग नंतरनं उन्हामध्ये बसून निवांत छान ते जे अद्रकचं पाणी आहे ते पिते. मी पण पिते, राजनी पण मागितलं तर त्याला पण देते, कारण त्याच्यामध्ये हळद आहे, अद्रकचं पाणी पण जातं पोटामध्ये, मध पण जातो. आणि ह्या पाण्याचा फायदा असा मला झालेला आहे अद्रकच्या पाण्याचा की त्यांनी मेटाबॉलिझम बूस्ट होतं, त्यामुळे वेट लॉस होण्यासाठी पण मदत होती. त्याचबरोबर अद्रकच्या पाण्यामुळं पिरियड्सचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पण सॉल्व्ह व्हायला मदत होती. त्यानंतर हळद आहे, त्याच्यामध्ये घशाचा वगैरे काही थ्रोट इन्फेक्शनचे प्रॉब्लेम्स असतील तर ते पण सॉल्व्ह होतात. लिंबू आहे, व्हिटॅमिन सी, त्यामुळं हे जे पाणी आहे ते सकाळी सकाळी पोटामध्ये गेल्यामुळं मेटाबॉलिझम बूस्ट होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मदत होते. म्हणजे दिवसभर आपण काही पण जरी खाण्यात आलं तरी डायजेशनला त्याचा प्रॉब्लेम होत नाही. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे वेट लॉससाठी मला ॲक्च्युली हे दिलं होतं वेट लॉससाठी, तर त्याचा पण मला चांगला रिझल्ट जो आहे तर त्या पाण्यामुळे मिळालेला आहे. आणि आता पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतरनं मग तोपर्यंत ते येतात, तर मग इथं त्यांना पण ते पाणी गरम करून देते. सेम तसंच ते पाणी, त्यामध्ये थोडंसं हळद, लिंबू आणि मध त्यांना पण तसंच करून देते. त्यानंतरनं मग आता इथून पुढे सुरुवात होती माझ्या स्वयंपाकाला. साधारण 7:30 वाजतात मला ह्या रुटीनला माझं माझं पाणी वगैरे पिऊपर्यंत. आणि मग 7:30 वाजता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे 2-2.25 तासामध्ये सगळं आवरतं. माझा टिफिन असेल, रातचं खाणंपिणं वगैरे असेल तर ते सगळं आवरतं. तर मग आता इथं आज कोबीची भाजी करायची होती, तर इथं कढई गरम करायला ठेवली आणि एकदम सिंपल करायची आहे भाजी कोबीची. तेल टाकले, जिरे मोहरी टाकले, त्यानंतरनं तेलामध्येच हळद आणि धना पावडर टाकलेली आहे आणि नंतरनं कोबी टाकून ते व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि झाकून ठेवून त्याची वाफ करायची. सिंपल कोबी केलेला आहे कारण त्याचे पराठे करायचे आहेत नाश्त्यासाठी, त्यामुळं साधा सिंपल कोबी केलेला आहे.
आणि आता त्याच्यावरती ते झाकून ठेवायचं आहे. आता कोबीला वाफ बसते तोपर्यंत खाली इथं कणिक मळून घेते, म्हणजे कोबी पण होईल आणि चपात्याचं पीठ पण मळून होईल. स्टेप बाय स्टेप जर कामं केले ना, फास्ट पण होतात, टायमिंगमध्ये पण होतात, घाई गडबड पण होत नाही. आणि सकाळी सकाळी इतका गोंधळ असतो, कधी कधी राजचं तर इतकं अंगात येतं की तेव्हा म्हणतो की काहीच करायचं नाही, फक्त मला घेऊन बसायचं.
आणि
मग त्यामध्ये पण बराचसा वेळ जातो. त्यामुळे मी दररोज आधी भाजी फोडणीला टाकते आणि मग नंतर कणिक मळते. सकाळी सकाळी घड्याळाच्या काट्याकडे पाहूनच कामाला स्पीड घ्यावं लागते, तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित आवरून होतात. आणि त्याला सकाळी खाताना पण त्याला माझ्या हातानेच खायचं असतं, त्याला आंघोळ पण माझ्याकडूनच करायची असते, त्याला सगळं माझ्याकडूनच करायचं असतं. त्यामुळे मग आणखीच थोडी धावपळ होती. आणि दररोजचं माझं हेच रुटीन आहे, उठल्यापासून हे सगळं आवरायचं. तर आज मी तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन जे आहे ते फक्त सकाळचं ते शेअर करणार आहे. कधीतरी वेळ मिळाला तर कॉलेजवरून आल्यानंतरनं जे रुटीन आहे ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता इथं कणिक वगैरे मळून घेतले. तर आता इथं कणिक पण व्यवस्थित भिजली. एक 5-10 मिनटं कणिक मळून ठेवली तर म्हणजे छान भिजती, चपात्या पण छान मऊ येतात त्याच्या. आणि आता भाजी पण झाली कोबीची, ती वाफ काढून घेतली. त्यानंतरनं त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला, राजला थोडीशी मिठाची कोबीची भाजी काढून ठेवली, नंतरनं तिखट टाकलं आणि आता ती थंड व्हायला ठेवली आहे, कारण त्याचे पराठे करायचे आहेत. तर आता इथं आधी चपात्या करून घेते मी. आधी असे चपातीचे जे आहेत तर ते एका एका चपातीचे असे गोळे करून घेते. त्याने मग अंदाज पण येतो की आपल्याला चपात्या किती करायच्या आहेत ते. तर तसे गोळे करून घेते आणि मग नंतरनं चपात्या करते. आणि लास्टला जे आहे तर ते कोबीचे पराठे करायचे आहेत, कारण तोपर्यंत भाजी पण थोडीशी थंड होती आहे आणि तोपर्यंत मग ह्या चपात्या ज्या आहेत तर त्या करून घेते.
आणि इथं आता चपात्या करून झाल्यात. लास्टला आता कोबीचे पराठे करते. भाजी थंड होऊ द्यायची, म्हणजे ती चपातीमधून बाहेर निघत नाही. तर आता भाजी पण थंड झाली आहे आणि जशी आपण पुरणपोळी करतो की आतमध्ये पुरणाच्या ऐवजी फक्त कोबीची भाजी घालायची आणि नंतर मग छान लाटून घ्यायची. तर आणि साधारण 8:30 ते 8:45पर्यंत माझा स्वयंपाक जो आहे तर तो सकाळी होतो. सुकी भाजी आणि चपात्या, रस्सा भाजी मग नंतर ना आत्या करतात. आणि मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना भांडे वगैरे भरून ठेवते, भांड्याला मावशी आहेत. आणि मग नंतर ना आता इथं नाश्त्यासाठी अंडे जे आहेत ते बॉईल केलेले, तर ते सोलून घेते. तोपर्यंत माझं 8:30 8:45पर्यंत आवरूपर्यंत त्यांचं पण सगळं आवरतं, आंघोळ वगैरे, ते पण आता दुकानामध्ये जायच्या तयारीने असतात. तर आता त्यांच्यासाठी आणि राजसाठी इथं अंडे जे आहेत तर ते सोलून ठेवते. राज सकाळी कंपल्सरी आता अंडं खातो, थंडीचे दिवस येतं. तर सकाळी त्याला एक अंडं देते. मध्ये मध्ये तो अंडं खातच नव्हता, फक्त अंड्याची पोळी खायचा. पण म्हटलं आता सवय लागते का नाही काय माहिती, पण लागली सवय त्याला. तर आता मग हे अंडे सोलून काढल्यानंतर ना त्याला मधून असे काप करते. त्यामध्ये मीठ, राजच्या ह्याच्यामध्ये फक्त मीठ टाकते आणि त्यांच्या ह्याच्यावरती थोडासा मसाला जो आहे तो असा स्प्रिंकल करते. आणि राजला पण एक सकाळी अंडं खाऊ घालते. त्याला अंडं खाऊ घालता घालता मग माझा पण ब्रेकफास्ट होतो, तोपर्यंत चहा पण होतो, कारण त्याला खायला खायला घालायला बराच वेळ लागतो, 20 मिनटं तर आरामशीर जातात. मग तेवढ्या वेळामध्ये माझा पण त्याच्यासोबत ब्रेकफास्ट, चहा वगैरे घेऊन छान आवरतं माझं 9 वाजेपर्यंत. आणि मग त्यांना पण इथं नाश्ता दिला आहे, त्यामध्ये मीठ वगैरे टाकले आहे, थोडासा मसाला जो आहे तर तो असं स्प्रिंकल करते. छान टेस्ट लागते, खूप छान टेस्ट लागते मसाला थोडासा टाकल्यानंतरनं. आणि एक पराठा, त्यावरती तूप वगैरे घालून हा त्यांचा ब्रेकफास्ट. आणि राज पोळी भाजी स्कूलला गेल्यानंतर खातो, त्याची आजी जाते त्याला स्कूलला घेऊन. मग थोडा वेळ बसतो 1-1.5 तास आणि मग येतो घरी परत. मग तिथं मुलांमध्ये बसून तो जेवण करतो, सकाळी अंडं खातो फक्त. तर आता माझा पण ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे राजसोबत. इथं आता कॉलेजचं टिफिन भरते आहे मी. सलाडमध्ये काकडी, गाजर, टोमॅटो आणि त्यामध्ये सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि चाट मसाला टाकून असं मिक्स करते. आणि त्यानंतर कोबीची भाजी, डाळ आणि सलाड. आणि नाश्त्याला सकाळी पराठा घेतला होता, त्याच्यामध्ये आता एक पोळी टाकायची फक्त. तर हा माझा टिफिन जो आहे तर तो रेडी होतो. 9, 9:15 वाजेपर्यंत माझं हे सगळं आवरतं आणि मग तिथून पुढं मग मी जाते आंघोळीला. आणि मग माझं आंघोळ वगैरे घालूपर्यंत, राजचा आवरूपर्यंत आरामशीर 10 वाजेच्या टायमिंगला माझं सगळं आवरतं. आणि आता मी रेडी झाली आहे आवरून कॉलेजला जाण्यासाठी. राजची पण आंघोळ वगैरे केली. आता 10ला 10 मिनटं बाकी आहेत, तर मागं घड्याळामध्ये दिसतंय तुम्हाला. आणि 10 मिनटामध्ये मी आरामशीर जाते. आणि राजचं पण आवरलं आहे, त्याला पण आंघोळ वगैरे घातली. आता तो पण त्याच्या आजीसोबत जातो शाळेमध्ये, मग आम्ही दोघं पण जातो. आणि असं 3-3.5 तासामध्ये माझं छान व्यवस्थित आवरतं, ते मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तर हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या छान नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत.